मम्मी, आज काय बनवणार स्पेशल?
आज बनवणार आहे पनीर बटर मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य: पनीर तीनशे ग्रॅम, मीठ, जिरं, गरम मसाला, कि किचन किंग मसाला, हळद, काश्मीरी मिरची, काळी मिरी, आठ ते दहा काजू, अद्रक लसूण पेस्ट, धने पावडर, तीन ते चार मोठे टोमॅटो, पाच ते सहा कांदे, दही आणि बटर. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पनीर घेतलेले आपण, हे तीनशे ग्रॅम पनीर आहे. हे छोटे असे बारीक आपण स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले. आता आपण याची रेसिपी तयार करूया. आता आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे बटर आहे, थोडं बटर घालून घेणार आहे. हे बघा, आपण बटर पनीर मसाला करणार आहे म्हणून आपण इथे बटरचा वापर करतोय. इथे मी आता बटर आणि तेल दोन्हीचा वापर करणार आहे, फक्त बटर नाही. बघा, थोडंसं मी तेल पण घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता कांदे फ्राय करून घ्यायचे. बटर विरघळलं का मग आपण याच्यामध्ये कांदे फ्राय करून घेणार आहे. हे बघा, पनीर बनवताना नुसता पण बटरचा वापर चालेल, नाहीतर तेल आणि बटर पण मिक्स करू शकता. आता आपण याच्यामध्ये जे तीन ते चार कांदे असे उभे कापून घेतलेले ते घालून घेणार आहे. गॅस आता फास्टच ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, असे मी हे चिरून घेतलेले कांदे. आता आपण हे पाच ते सात मिनिटं सोनेरी कलर होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहे. चांगले शिजले गेले पाहिजे कांदे असे व्यवस्थित. आज घरी पाहुणे आल्यामुळे पाहुण्यांची फरमाईश होती की आज काय स्पेशल करणार आहे, तर मग मी त्यांना म्हटलं की आज आपण बटर पनीर मसाला करूया. तर त्यांना खूप छान वाटलं म्हणून आज मी ही रेसिपी करते. हे बघा, असं तीन ते चार मिनटं आपण हे छान व्यवस्थित सगळीकडनं हे असे कांदे हलवून घेऊया आणि मस्त फ्राय करायचे ते. थोडा वेळ लागेल पण सावकाश सावकाश आपण एक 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 गोष्टी करणार आहोत. तर हे बघा, आपले कांदे छान असे सोनेरी कलरचे झालेले आहेत. आता याच्यातच आपण हे तीन ते चार टोमॅटो घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. ते पण आता एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. असे तीन ते चार मिनिटं आपण आता हे शिजवून घेऊया. हे बघा, आता आपले कांदे आणि टोमॅटो चांगले असे शिजलेले आहेत. आता याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊ. हे काजू आहेत, आठ ते दहा काजू घेतले, ते पण आपण याच्यामध्ये थोडेसे असे फ्राय करून घेणार आहे. हे बघा, आणि याच्यातच आपण आता बाकीचे मसाले आहेत ते घालून घेऊया. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, हे बघा, पाव चमचा, काळी मिरी पाव चमचा, इथे जिरं एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर तिखट वगैरे लागत असेल तर. हळद अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. हे बघा, आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित परत असे मिक्स करून घेणार आहे. हे बघा, सगळीकडनं व्यवस्थित हे असे मिक्स झाले की आपण याचं वाटण करून घेऊया. हे बघा, आता आपण ते मसाला तयार केला होता तळून, त्याचं आपण आता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची रेसिपी करून घेऊ. बटर पनीर मसाला आहे तर पण बटर पाहिजेलच, म्हणून इथे आपण बटरचा वापर केलेला आहे. बटरने खूप छान टेस्ट येते. हे बघा, आता आपण इथे बटर घातलेलं आहे. बटर छान वितळलं का मग आपण याच्यात मसाले घालून घेऊ. तर हे बघा, बटर आपण टाकले आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही जी काश्मीरी लाल मिरची आहे, गॅस बारीक करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी ही एक ते दीड चमचा घालून घेते. आपण बटरमध्ये घातल्यामुळे काश्मीरी मिरचीने कलर खूप छान येतो भाजीला, म्हणून आपण बटरमध्येच काश्मीरी मिरची घातलेली आहे. आता आपण हे जे वाटण केलेलं होतं, कांदा, टोमॅटो, काजू, अद्रक लसूण पेस्ट, मसाले घातले होते आपण. आता हे आपण बटरमध्ये छान परत पाच ते सात मिनटं फ्राय करून घेऊया. गॅस आपण आता थोडा फास्ट केलेला आहे आणि नंतर आपण दोन मिनिटांनी परत आपण गॅस बारीक करून मंद आचेवर पाच मिनिटं असंच हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा किती कलर छान दिसतोय भाजीचा. आणि बटरमध्ये बटर टाकल्यामुळे छान स्मेल पण छान येतोय. हे बघा, आता हे तेल सुटेपर्यंत, बटरचं तेल सुटेपर्यंत आपण हे मंद आचेवर फ्राय करून घेणार आहे. हे बघा किती छान मसाल्याला कलर आलेला आहे. आता आपण इथे हे शंभर ग्रॅम दही घेतलं होतं, ते दही पण आपण याच्यामध्ये ॲड करूया. पूर्ण दही आपण घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊ. गॅस मीडियम बारीकच ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण आता हे दही व्यवस्थित पूर्ण मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकल्यामुळे आपल्या भाजीला घट्टपणा येतो, म्हणून आपण दह्याचा इथे वापर केलेला आहे आणि टेस्ट पण छान लागते दह्यामुळे. हे बघा, तुमच्याकडे जर क्रीम असेल तर तुम्ही क्रीम पण घालू शकता. हे बघा, आता आपण हे दही पण मिक्स केलेलं आहे. आता याच्यातच आपण पाच मिनटं आपण हे वाफेवर शिजत ठेवूया. आता आपण याच्यामध्ये हे पनीर घेतले होतं तीनशे ग्रॅम, ते मी याच्यात घालून घेते. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ, एक चमचा मी मीठ घालते आहे.
आता आपण हे व्यवस्थित असं खालीवर हलवून घेऊ. दोन मिनटं आपण परत गॅसवर झाकण लावून ठेवूया. नंतर मी तुम्हाला परत दाखवते. पनीर जर कडक असेल तर पनीरला तुम्ही मीठ आणि हळद लावून पंधरा ते वीस मिनटं ठेवलं का पनीर तुमचं नरम होतं. आणि पनीर बटर मसाल्याला जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे फ्राय करून पण घालू शकता किंवा असंही केलं तरी काही हरकत नाही आहे. हे बघा आता व्यवस्थित आता आपण दोन मिनटं वाफेवर ही भाजी ठेवूया. हे बघा आपलं पनीर बटर मसाला रेडी झालेला आहे. butter naan तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: मैदा दोन वाट्या घ्यायचे आहे, दही, कलोंची, बेकिंग सोडा, मीठ, कोथिंबीर, अमूल बटर. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा मी आता हे पीठ भिजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी दोन वाट्या मैदा, थोडंसं तेल, थोडं चवीनुसार मीठ, दही दोन चमचे दही आणि थोडं एक चिमूटभर मी याच्यात सोडा घालून हे कणिक पीठ मी असं छान मळून घेतलेलं एकदम सॉफ्ट. आणि हे पूर्ण असं घट्ट मळायचं आणि दोन ते तीन तास हे मुरण्यासाठी आपण ठेवलं आहे. त्याच्यानंतर हे बघा असं एकदम मुरून झाल्यावर हे बघा किती सॉफ्ट पीठ झालेलं आहे ते. हे बघा किती छान असं मुरलेलं आहे. तुम्ही हे रात्रीसुद्धा भिजून ठेवू शकता. जेवढं जास्त भिजून ठेवणार तेवढे सॉफ्ट naan होतील तयार. हे बघा असे आपण आता ह्याचे छान असे गोळे तयार करून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते. दोन तास मुरून झाल्यावर पीठ असं एकदम सॉफ्ट झालं तरी पण आपण परत हाताला तेल लावून परत दोन तीन वेळा असं छान मळून घ्यायचे व्यवस्थित. आता मी हे आधी मुरून ठेवलेलं पीठ होतं, आधीच मी हे भिजून दोन तास ठेवलं होतं, कारण आपल्याला पीठ भिजण्यासाठी जो वेळ लागतोय तो वाचवण्यासाठी मी हे दोन तास आधीच पीठ मळून ठेवलं होतं आणि मग तुम्हाला मी हे मळून दाखवलेलं आहे नंतर मुरल्यानंतर. आता आपण ह्याचे आपल्याला ज्या आकाराचे naan तयार करायचे त्या आकाराचे आपण छोटे छोटे इथे गोळे तरून करून घेणार आहे. तव्यावरच आपण हे naan तयार करून येणार, घ घरगुती naan तयार करणार आहे. तुम्हाला मी आज दाखवते तव्यावर naan कसे तयार करायचे ते. हे बघा असे छोटे छान असे गोळे करून घ्यायचे व्यवस्थित सगळ्या पिठाचे. हे बघा एकसारखे सगळे गोळे करून पहिले रेडी करून ठेवायचे आणि मग आपण naan तयार करून घेणार आहे. हे बघा आता आपण सगळ्या पिठाचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला याचे naan तयार करून दाखवते. हे डिशमध्ये ठेवून घेते. हे बघा आता आपण हा गोळा व्यवस्थित हाताने असा करून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये घालून आपण आता हा लाटून घेणार आहे व्यवस्थित.
एकसारखं आपल्याला लहान पाहिजे असेल तर लहान आणि मोठं पाहिजे असेल तर मोठं. आता आपण मीडियम साईजचे आपण naan तयार करणार आहे. हे बघा, असे एकसारखे करून घ्यायचे आणि पीठ एकदम व्यवस्थित छान मुरलं ना का आपले naan एकदम भारी होऊन जातात. हे आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर आणि हे बघा, ही कोथिंबीर आहे, ते आता कोथिंबीर आपण ह्याच्यावर घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्येच आपण कलोंची किंवा तुमच्याकडे काळे तीळ असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. हे बघा, आणि आता हलक्या हाताने आपण हे असे प्रेस करून घेणार आहे लाटून, म्हणजे कोथिंबीर आणि कलोंची त्याच्यावर व्यवस्थित चिटकून राहील. हे बघा असं. आता आपण हे असं केलेलं आहे. इथे मी गॅसवर तवा पण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. हे बघा, आता आपण इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता आपण हे जे आहे ना, आता हे बघा आपण ते लाटून घेतलेलं आहे. नंतर ती पलटी करून घ्यायची आणि खालून असं आपण इथे पाणी लावून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून मग ते तव्याला आपल्या चिटकेल. आणि तवा आपला साधाच घ्यायचा आहे, नॉनस्टिकचा घ्यायचा नाही आहे. हे बघा, आता आपण इथे गॅ तव्यावर इथे naan टाकलेलं आहे बघा व्यवस्थित. आणि आता आपण हे असं हे बघा पाणी लावल्यामुळे ते चिकटले आणि आपण आता इथे ह्याच्यावर असं भाजून घेणार आहे. हे बघा, आपलं आता naan तयार झालेलं आहे. आता आपण याला वरून बटर लावून घेऊया. आपण आता याला इथे बटर लावून घेतोय. बघा आपले आता किती छान naan तयार झालेलं आहे. हे बघा, हे मस्त तयार झाले. आता आपण असे दोन तीन करून घेते. हे बघा, आता आपण परत मी तुम्हाला दुसरं लाटून दाखवते. असं व्यवस्थित छान आपण परत लाटून घेऊया. हे बघा, खालीवर करून पलटी मारून आपण असे naan मोठे छोटे जसे लागत असतील त्याप्रमाणे आपण व्यवस्थित हलक्या हाताने लाटायचे आहेत, जास्त जोर नाही द्यायचा आहे. हे बघा असं. आणि आता याच्यावर आपण कोथिंबीर आणि कलोंची घालून घेणार आहे. हे बघा, हे असे इथे मी घातलेले आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर हे असं. आणि आता आपण हे परत लाटून घेऊ. व्यवस्थित असे छान दाबून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून कोथिंबीर त्याला चिकटली जाईल. हे बघा, असं. आणि आता आपण हे उलटून घेऊ आणि असं ठेवायचं इथे. थोडंसं परत आपण इथे प्रेस करून घेऊ. आणि इथे आता आपण पाणी घेतलेलं आहे, पूर्ण पाणी इथे लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपला जो तवा आहे ना त्याला हे चिटकून बसेल आणि ते निघणार नाही. नॉनस्टिकचा तवा आपल्याला इथे वापर करायचा नाही आहे त्याचा, आपल्याला साधाच तवा घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण हे इथे व्यवस्थित छान भाजून घेऊ आणि लगेचच आपण त्याला इथे वरतून हे बघा सगळीकडनं असा तवा फिरून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता आपण इथे हे बघा असं इथे तवा पलटी करून आपण इथे असं naan शेकून घेणार आहे सगळीकडनं व्यवस्थित. सगळीकडून शेकला गेला पाहिजे तो. हे बघा असं तवा इकडनं तिकडनं आपल्याला हात थोडासा हलवायचा आहे, म्हणजे सगळीकडनं आपला naan शेकला जाईल. हे बघा किती मस्त. आणि आपण आता याला वरून बटर असं लावून घेऊ. असं व्यवस्थित चमच्याने काढून घ्यायचं सगळीकडून. हे बघा किती छान मस्त. मागून पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा मस्त आपला असं naan तयार झालेलं आहे. हे बघा आपला आता बटर पनीर मसाला तयार झालेला आहे आणि हे naan पण तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.